नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता आता त्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये कोणते शेतकरी पात्र आहेत आणि ती तारीख कोणती आहे हे पाहण्या अगोदरच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत एक मोठी अपडेट आलेली आहे. पीएम किसान योजनेचा जो काही 18वा हप्ता आहे तो हप्ता थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात सरकार जमा करणार आहे. या संदर्भात जी काही तारीख आहे ती तारीख आता फिक्स करण्यात आलेली आहे. पीएम किसान योजनेचा जो काही हप्ता आहे तो आता 2000 रुपयाचा थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होईल. 18वा हप्ता आता 5 ऑक्टोबर 2024 रोजी मिळणार आहे. भरपूर जण म्हणतील आम्हाला तारीख दाखवा. तर शेतकरी मित्रांनो, आपण प्रधानमंत्री किसान सन्मानित निधी योजनेचा ज्या अधिकृत वेबसाईटवर आला आहात या ठिकाणी आता बघा, या ठिकाणी एक नोटिफिकेशन लावण्यात आलेली आहे. पीएम किसान सन्मानित निधी योजनेचा 18वा इन्स्टॉलमेंट आहे ते किती तारखेला दिला जाणार आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही तारीख लक्षात ठेवा, 5 ऑक्टोबर 2024 रोजी थेट तुमच्या बँक खात्यात 2000 रुपये दिले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या शेतकरी मित्राला ही माहिती पाठवायला विसरू नका. धन्यवाद.